सचिन सचिन पाच वर झाले ते वर काढा हा तुम्ही दोघेही आज आंदोलन करताना पाहायला काय विषय का जालना जिल्ह्यामध्ये भोकरदन तालुक्यात अन्वी नावाचं गाव आहे या गावामध्ये शिवरात्रीच्या दिवशी महादेवाचं दर्शन घ्यायला काय आला म्हणून कैलास बोराडे नावाच्या मुलाला तिथले जे गुंड आहेत नवनाथ दौड आणि भागवत दौड यांनी तापलेल्या सळ्यानी लोखंडी गजानी त्यांच्या संपूर्ण अंगावरती चटके दिलेले आहेत त्याचे व्हिडिओ समाज माध्यमामध्ये व्हायरल झालेले आहेत परंतु त्या प्रकरणाची इतकी चर्चा झाली नाही आज एकच नवनाथ दौड फक्त अटक आहे बाकीचे लोक फरार आहेत दोघांचीच एफआयआर मध्ये नावं आहेत परंतु हे कृत्य दोघांचं नाही आहे अनेक लोक त्या व्हिडिओमध्ये दिसत आहेत आणि म्हणून सरकारकडे आमची मागणी अशी आहे की जी व्हिडिओमध्ये लोक आहेत त्या सगळ्या लोकांच्यावरती गुन्हे दाखल करावेत नवनाथ दौडला अटक केलेली आहे त्याच्या भावाला भागवत दौडला तात्काळ अटक करावी आणि त्यांच्यावरती मुकक्का कायद्याअंतर्गत कारवाई करावी कारण त्यांच्यावरती यापूर्वी सुद्धा अनेक गुन्हे दाखल झालेले आहेत आणि हे वर्चस्ववादाच्या लढाईतून झालेला आहे काहीच संबंध नाही तो मुलगा एकदम साधा सरळ मुलगा आहे आणि त्याला तुम्ही इतक्या चुकीच्या पद्धतीनं घाणेरड्या पद्धतीनं कुरतेला एक सीमा असते संतोष देशमुखला ज्या पद्धतीनं मारलं ज्या नीजपणानं मारलं राक्षसी वृत्तीनं मारलं तीच वृत्ती यामध्ये दिसून येते परंतु या सगळ्या प्रकरणामध्ये कुणीही गंभीरतेनं दखल घेतलेली नाही माननीय मुख्यमंत्री महोदयांना काल भेटलो त्यांनी सक्त सूचना जालना एसपीना काल दिलेल्या आहेत परंतु रोज उठून तुम्ही किती लोकांना मारणार पाच मर्डर हे जालना जिल्ह्यामध्ये झालेले आहेत त्याची पण मी यादी घेऊन आलेलो आहे जवळपास पाच मर्डर गेल्या दोन वर्षात झालेले आहेत त्यामध्ये रामदास जोशी नावाचा एक धनगरवाडी तालुका भोकरदनचा मुलगा आहे त्याच्या अंगावरती ट्रॅक्टर घातला मी त्या गावात गेलो होतो संतोष दानवे साहेब आणि नारायण कुचेसाहेब माझ्यासोबत होते नंतर एकोणतीस सहा एकवीसला डोंगरगाव सायगावला तिथल्या एका मुलाचा मर्डर केला शिवाजी बाबासाहेब पितळे त्यातले अजून काही आरोपी अटक व्हायचे बाकी आहेत त्रुटीमुळे काही सुटले पाटादर तालुका म्हणता जिल्हा जालना इथं किरकोळ कारणावरनं तुकाराम आबासाहेब सरावने याचा मर्डर करून टाकला एक नाही अशी अनेक प्रकरणं आहेत अतुल खनके या तरुणाला अखनी तालुका म्हणता जिल्हा जालना इथं त्याचा मर्डर केला आणि कोकाटे आदगावचं प्रकरण सगळ्यांना माहीत आहे मीडियामध्ये आलं होतं तिकडे लातूरला माऊली सोट नावाचा पोरगा प्रेम प्रकरणातून त्याचा मर्डर करून टाकला अडीच तास त्याला मारत होते अडीच तास पाणी मागितल्यानंतर त्याच्या तोंडात लघुशंका केली अडीच तास कुणालाही जवळ येऊ दिलं नव्हतं दवाखान्यात द्यायचं म्हटलं तरी मग पोलीस आल्यानंतर त्याला दवाखान्यात नेलं तेव्हा त्याचा मृत्यू झाला होता एक ना अनेक प्रकरणं अशी सुरू आहेत तर या बाबतीमध्ये सरकारनं काहीतरी निर्णय घ्यावा भटक्या विमुक्तांच्या वरती जे अन्याय होत आहेत भटक्या वरती जे अन्याय होत आहेत त्यांना संरक्षण देण्यासाठी अट्रोसिटी अॅक्ट अंतर्गत काहीतरी निर्णय सरकारनं घेण्याची आवश्यकता आहे आणि अशी मागणी आज आम्ही सरकारकडे करणार आहे गृह दोन वर्षामध्ये बघ का ह्या फेल्युअरचा विषय नाही आहे ह्यामध्ये तिथली जी यंत्रणा आहे खालची यंत्रणा ही तिथल्या लोकांना मिळालेली असते चौदा आरोपी आहे सातच अटक करा पाच आरोपी आहे दोनच अटक करा आणि वर रिपोर्ट ही लोक देतात ना गृहमंत्रालयात रिपोर्ट खालची लोक देत असतात आणि त्यामुळं कडून आम्हाला अपेक्षा असल्यामुळे आज हे प्रकरण मी आणि सदाभाऊनी हे लावून धरायचं ठरवलं आणि आम्ही सभागृहामध्ये पण या विषयावरती भूमिका मांडणार आहे नाही या, या बघ का ना, ना, या। हे प्रकरण त्यांनी इतकं सिरियस घ्यायला पाहिजे होतं दोनच लोकांवरती गुन्हा कसा काय दाखल झाला व्हिडिओमध्ये तर दहा पंधरा लोक दिसत आहेत हे एक दोन लोकांचं काम नाही कैलासला पकडायला चार पाच लोक आहेत त्या साळ्या गरम करणारे साळ्या आणून देणारे हे सगळे लोक तिथं बघणारे पण त्यामध्ये आरोपी होत आहेत हे त्यांचं व्हिडिओ काढणारे तर हे सगळं प्रकरण एकदम टोकास गेलं पाहिजे आणि त्याचा शेवट व्यवस्थित झाला पाहिजे अशी मागणी आमची सरकारकडे आहे बोला बोला हा महाराष्ट्र गुंडाराज मुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे ही भूमिका घेण्याची वेळ आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी आलेला आहे कैलास बोराडे हा चौथी शिकलेला कमी शेती असलेला शेतकऱ्याचा पोरगा आणि तो फक्त एकच बोलत होता की माझ्या घरासमोरील रस्ता उकडून उकरून त्याच्यातून पाईपलाईन घेऊन जाऊ नका ही पाईपलाईन तुम्ही बाजूने न्या शेतातनं न्या एवढंच त्याचं मागणं होतं परंतु त्या ठिकाणी जे सोनू दौंड असेल नवनाथ दौंड असेल हे राजकीय वर्धास्तान वाढलेली भांडगुळ यांच्या भावना दुखावल्या गेल्या या गावातले लोक सगळे आमानी मुद्रा करतात आणि पत्र्याच्या घरामध्ये राहणारा हा शेतकऱ्याचा पोरगा आमानी आडवा येतो कसा हा, हा राग मनात धरून महाशिवरात्री दिवशी त्या ठिकाणी एका छोट्या कडईमध्ये गरम इंगळ करून लाकडं तिथं पेटवलेली दिसत आहेत आणि रोहाडनं त्याला चटकं दिलं जात आहे संडाच्या जागेवरती रोहाड टाकला जात आहे अरे ही क्रूरता तुमच्या मनामध्ये आली कुठून आणि म्हणून या राज्यामध्ये राजकीय आश्रयाखाली वाढत असलेली गुंडागर्दी कुठेतरी आता नष्ट झाली पाहिजे राजकीय लोकांना वाटत आहे की आपण आता टोळ्या पद्धतीनं राज्य चालवायचं टोळ्या बाळगायच्या जवळ आणि न्याय जनतेला आता पोलिसाच्या दरबारात नाही तर जनतेला न्याय आता आमच्या दरबारात सुरू झाला या अशी भावना या राज्यामध्ये राजकीय काही लोक गुंड टोळ्या बाळगून मनामध्ये बाळगायला लागलेले आहेत आणि म्हणून एकतर हे गुंड आता सळ्याच्या आत असली पाहिजे ते नाही राज्य सोडून पळून गेली पाहिजे ते ही मागणी आम्ही देवाभाऊंच्याकडे घेऊन आलोया आणि हा महाराष्ट्र आता गुंडा राजमुक्त महाराष्ट्र अशी घोषणा होणं आता अत्यंत गरजेचं आहे भाऊ अडीच वर्षीचं सरकार होतं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नव्हते आता मुख्यमंत्री झालेले आहेत आता तरी गुंडराजमुक्त महाराष्ट्र होईल वाटत कारण ही वाढलेली घाण काय एका दोन वर्षामध्ये वाढलेली नाही कारण या राज्यामध्ये एक मोठी दरी निर्माण झालेली झालेली आहे आणि ती पहिल्यांदा दरी मोडण्याचं काम छत्रपती शिवाजी राजांनी केलेलं होतं वाडं उद्ध्वस्त केलेलं होतं गड्या उद्ध्वस्त केलेल्या होत्या झागिर्या नष्ट केलेल्या होत्या पण आमदार क्या खासदार क्या मंत्रीपद याच्या माध्यमातून नव्या गड्या उदयाला आलेल्या आहेत नव्या झागिर्या उदयाला आलेल्या आहेत आणि त्या नष्ट करण्याचं काम आता देवाभाऊला करायचं आहे ती अपेक्षा आमची देवाभाऊंच्याकडून आहे नाही ते शोधावा पोलिसांनी शोधावा कोण मी नाही गेलो मी अजून तिकडे गेलो नाही पण मी जाणार आहे चला ओके